रॉयल एनफील्डची पहिली इलेक्ट्रिक दुचाकी फ्लाइंग फ्लिया सी सिक्स लवकरच बाजारात, भारतीय बाजारात नवा अध्याय. भारतातील लोकप्रिय आणि प्रतिष्ठित दुचाकी उत्पादक कंपनी रॉयल एनफील्ड आता इलेक्ट्रिक वाहनांच्या शर्यतीत उतरण्यास सज्ज झाली आहे. कंपनी लवकरच त्यांची पहिली इलेक्ट्रिक दुचाकी फ्लाइंग फ्लिया सी सिक्स बाजारात लॉन्च करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, ही बहुप्रतीक्षित इलेक्ट्रिक बाईक पुढील वर्षीच म्हणजे दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत ग्राहकांच्या भेटीला येईल. रॉयल एनफील्डने या इलेक्ट्रिक दुचाकीसाठी फ्लाइंग फ्लिया या नवीन उपब्रँडची निर्मिती केली आहे. या ब्रँड अंतर्गत फ्लाइंग फ्लिया सी सिक्स हे पहिले मॉडेल असेल. यानंतर कंपनी फ्लाइंग फ्लिया एस सिक्स हे दुसरे इलेक्ट्रिक मॉडेल देखील बाजारात आणण्याची योजना आखत आहे. फ्लाइंग फ्लिया सी सिक्सच्या डिझाईनबाबत बोलायचं झाल्यास, ही बाईक क्लासिक आणि विंटेज मोटरसायकलच्या शैलीत असेल. विशेष म्हणजे यात अल्युमिनियम गर्डर फोर्क्स आणि आर्टिक्युलेटिंग मडगार्ड्स असतील, जे तिला खास आणि वेगळी ओळख देतील. तसंच बाईकमध्ये वापरलेली बनावट अल्युमिनियम फ्रेम आणि मॅग्नेशियम बॅटरी केस तिच्या प्रीमियम लुकला अधिक आकर्षक बनवतील. कंपनी ग्राहकांना विविध पर्याय उपलब्ध करून देणार. Flying Flea C six single seat आणि डबल सीट अशा दोन्ही प्रकारांमध्ये बाजारात येईल. त्यामुळे ग्राहक आपल्या गरजेनुसार आणि आवडीनुसार निवड करू शकते. अनेक वर्षापासून भारतीय दुचाकी बाजारात दबदबा निर्माण करणाऱ्या रॉयल एनफील्डच्या या इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील प्रवेशामुळे बाजारात एक नवीन उत्साह निर्माण झाला आहे. फ्लाइंग फ्लिया सी सिक्स आपल्या आकर्षक डिझाईन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर ग्राहकांना आकर्षित करेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता दुचाकी प्रेमींना या इलेक्ट्रिक दुचाकीच्या अधिकृत लॉन्चिंग आणि तिच्या वैशिष्ट्यांची प्रतीक्षा आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.